निरवांगी मारहाण प्रकरण योग्य कलमान्वये गुन्हा दाखल न केल्याच्या निषेधार्थ फिर्यादीचे आमरण उपोषणाचा इशारा. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. निरवांगी तालुका इंदापूर काशीद वस्ती येथील शेतीच्या वादातून वैभव भीमराव काशीद व त्याच्या कुटुंबियांना जमाव गोळा करून भांडणात झालेल्या मारहाणीतील वालचंद नगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील गुर नंबर 0226 आरोपींवर योग्य कलमान्वये गुन्हा दाखल न केल्याच्या व योग्य कारवाई न केल्याच्या निषेधार्थ फिर्यादी वैभव काळे यांनी उपविभागीय अधिकारी बारामती यांच्या कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाचा इशारा निवेदनाद्वारे अप्पर पोलीस अधिकारी बारामती यांना दिला आहे. निवेदनात म्हटले आहे की दिनांक 30/5/2024 रोजी नाना काशीद, शोभा काशीद, सागर काशीद, वैष्णवी काशीद, समाधान काशीद, सौरभ उर्फ सोन्या कांबळे, सुमित कांबळे, राजेश काशीद सर्व राहणार निरवांगी तालुका इंदापूर यांनी व त्यांच्या ओळखीतील खोरोची येथील तुकाराम खरात, ऋषिकेश देवकर, निरंजन पवार, बाला वाघमोडे व अनोळखी 5 अंशांनी आमच्यावर हल्ला करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या मारहाणीत आम्हाला गंभीर दुखापती झाल्या आहेत. सध्या आम्ही दवाखान्यात उपचार घेत आहोत. असे असताना त्यांच्यावर 329, 326, 354, 324, 341, 427, 326, 504, 143, 147, 148, 149, 135 कलमान्वये गुन्हे दाखल आहेत. तरी देखील 307 कलमान्वये गुन्हा दाखल केला नाही. उलट आरोपी हस्ते परहस्ते आम्हास धमकावत आहे. निवेदनात असेही नमूद केले आहे की सदर आरोपी हल्लेखोर यांच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदर भांडणात नमूद गुन्ह्यातील गुन्हा नंबर 0226 आरोपींनी आम्हास जीवे मारण्याच्या उद्देशाने धारदार शस्त्राने आम्हाला जखमी केले व लोखंडी रॉड, काठ्या आणि बांधकामाच्या विटा आमच्यावर हल्ला केला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी भादवी कलम 307 कलमान्वये गुन्हा दाखल करावा व योग्य ती कारवाई करण्यात यावी. न केल्यास आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर दिनांक 10 जूनपासून आमरण उपोषणाला बसणार आहोत. उपोषण काळात आमच्या जीवास काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी आपली व प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी असे नमूद करण्यात आले आहे. निवेदनाच्या प्रती विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती यांच्यासह पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन जंक्शन व तहसीलदार इंदापूर यांना देण्यात आले आहे. निवेदनावर वैभव सीताराम काशीद, भीमराव सीताराम काशीद, छत्रपती सीताराम काशीद, रतन छत्रपती काशीद, शकुंतला भीमराव काशीद, ज्योती छत्रपती काशीद, संतोष चांगदेव काशीद यांच्या सह्या आहेत. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.